महापालिकेचं चालू आहे आणि लगेचच झेडपी पंचायत समितीला सामोरं जायचं आहे. अशा स्थितीमध्ये कार्यक्रम पत्रकार दिनाचा जरी असला तरी राजकीय चर्चा आणि राजकीय विषय येणं स्वाभाविक आहे. तालुक्याच्या दक्षिण भागामध्ये भारतीय जनता पार्टीचं जनाधार थोडी अडचणीचा परिसर असा त्या भागामध्ये आहे. जुन्या काळामध्ये जेव्हा मी तालुक्याचा अध्यक्ष होतो तेव्हा आम्ही चांगली फाईट दिली, अविनाशने त्याचा उल्लेख केला. अचानकपणे शेवटच्या क्षणी एक आम्ही उमेदवार दिला, एक 400-450 मत असलेल्या गावातला, कदाचित आज मतं जास्त आहेत तिथे, पण त्या काळामध्ये फार कमी मतं होती. उमेदवार आम्हाला कुरुलचा द्यायचा होता, तो आमच्याकडे आलाही, आम्ही त्याला आश्वस्त केलं 100% तुला उमेदवारी देतो. मी तालुक्याचा अध्यक्ष असल्यामुळे एबी फॉर्म माझ्याकडेच होते आणि मी त्याला सांगितलं की तू इकडे तिकडे पळापळी करू, मात्र त्यानं ऐकलं नाही आणि अनेक ठिकाणी मुलाखतीला गेला. पक्षाच्या संघटनेमध्ये चर्चा झाली की उमेदवारी द्यायच्या अगोदरच ह्याचं जर असं असेल, आज येतो उद्या तिथं, निवडून आपण आणू आणि मग उद्या भविष्य काय. आणि म्हणून आम्हाला कळत होतं आमची ताकदही कमी होती, आमची क्षमताही नव्हती, आम्ही जिंकूच असं कुठं सांगत नव्हतो, पण एक चांगली फाईट देऊ म्हणून आम्ही प्रयत्न केला आणि त्या आरबळीच्या आमच्या नामदेव वाघमारेला आम्ही उमेदवारी दिली. मी इकडून लढत होतो, 5000 पेक्षा अधिक मतं मिळाली आणि त्या काळामध्ये तेवढी मतं सुभाषराव त्या निवडणुकीमध्ये होते. अविनाशनं त्याच्या पद्धतीने विश्लेषण केलं, पण मी असं म्हणेन की सुभाषरावमुळेच आम्हाला तिथं चांगली मदत, आम्ही विजयाच्या जवळ गेलो. कारण सुभाषरावच्या पाठीमागे मारुती आबा पाटील होते आणि मारुती आबा पाटील हे भाजपला मदत करणारे नाही आहेत, तर ते भाजपच्या विरोधातल्याच विचारसरणीचे होते. आणि म्हणून जी काय 1600-1700 मतं सुभाषरावला मिळाली, आकडा एक्झॅक्ट मला आठवत नाही आता, तर ते त्या अर्थाने उपयोगाचंच होतं. आज सचिन जाधव साहेब आले, एक त्यांच्याकडे बघताना आपण सर्वजण एक मोठा उद्योजक, व्यावसायिक, कारखानदार आणि ज्याच्या हातामध्ये आर्थिक नाड्या आहेत असं म्हणून पाहत असलो तरी त्यांची जी कामाची पद्धत आहे ती गेली अनेक वर्ष आम्ही पाहतोय. ते भाजपमध्ये नसताना सुद्धा अनेकदा आम्ही त्यांच्या कार्यक्रमाला गेलो, एकत्रित बसलो, अनेकदा एकत्रित अनेक कार्यक्रम झाले आणि आम्ही बघितलं की खरंच समाजामध्ये जे जे लोक अडचणीत आहेत त्यांना मदत करायची भावना सातत्यानं सचिनराव घेत असतात. मग ते बँकेच्या मार्फत असो, कारखान्याच्या मार्फत असो, आणखी काही त्यांचे जे आहे, अनेक व्यक्ती व्यक्तिगत अडचणी घेऊन त्यांच्याकडे जातात आणि साहेब माझं असं असं आहे, मला थोडंसं अडचण होते, आपण थोडीशी मदत करावी. अशा प्रसंगी सुद्धा त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवत समोरच्याला मदत करायची भूमिका अनेकदा घेतली आणि ते आपण स्वतः बघितली. आणि म्हणून एक असा माणूस आज भारतीय जनता पार्टीमध्ये आम्हाला मिळाला, त्याचा खरंच मनापासून आम्हाला आनंद आहे. आणि जे आमचं 97ला स्वप्न त्या ठिकाणी थोड्याशा मतात आम्ही पराभूत होऊन भंगलं होतं, ते स्वप्न पूर्ण करण्याचा दिवस आज या निमित्तानं आलाय. सचिनराव उमेदवारी मिळेल का नाही असं महेशराव मगाशी म्हणाले आणि थोडंसं निगेटिव्ह पण त्यांनी विचार केला, पण मी पॉझिटिव्ह विचार करणारा कार्यकर्ता आहे. सचिनरावांना घेताना या सगळ्या चर्चा पार्टीमध्ये झालेल्या असतात आणि म्हणून त्यांची उमेदवारी ही 100% पक्की आहे. मला तो अधिकार नाही डिक्लेअर करायचा, मी छोटा कार्यकर्ता आहे, पण त्यांच्या उमेदवारीवर चर्चा होऊनच त्यांचा प्रवेश झालेला आहे, त्यामुळे त्यांची उमेदवारी पक्की आहे. मी पण एका मतदारसंघामध्ये इच्छुक आहे. कदाचित माझी उमेदवारी पक्की आहे असं मी या ठिकाणी म्हणू शकत नाही, कारण ह्याचा निर्णय करणारी अजून काही मंडळी आहेत, सर्वांपर्यंत तो विषय जातो. पार्टीमध्ये अजून वेगळ्या पद्धतीने काही रचना असते, आमच्याकडे सर्वे बिर्वे होतात, कुठल्या मतदारसंघामध्ये कोण प्रभावी ठरतोय, तिथलं वातावरण काय, राजकीय गणित काय, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून ते होईल. माझं जे होईल ते होईल, पण सचिनराव 100% कमळ चिन्ह घेऊन त्या कुरुल जिल्हा परिषदमध्ये आपणा सर्वांच्या समोर येतील आणि त्यावेळेला भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी त्यांना जे जी मदत करायची आवश्यकता आहे, जे सहकार्य करण्याची गरज आहे, ते आम्ही सर्वजण मिळून करू आणि एक चांगला उमेदवार, एक चांगला प्रतिनिधी त्या गटातून सोलापूरच्या जिल्हा परिषदमध्ये गेलेला यावेळेला आपल्याला बघायचा आहे आणि ते स्वप्न आमचं यावेळेला पूर्ण होईल अशा प्रकारची अपेक्षा या निमित्तानं या ठिकाणी व्यक्त करतो. पत्रकार दिनाच्या निमित्तानं तुम्हा सर्व पत्रकार बांधवांना मनपूर्वक या ठिकाणी मी शुभेच्छा.